निजाम आणि संग्रामची जोडी, उत्तम भाऊ चव्हाण जोडी पळवतोय. गुप्त्याला जबरदस्त जोडी पळवतो. ड्रायव्हर आता या जोडीचा गोटा कसा घालतोय. बैल तावाची होती पण पडताना बैल आवरला नाही. पळवतोय शिवा आणि सुंदरची जोडी आहे. याच्या पायामध्ये धडक आहे. अतिशय जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. झेंडा लावून घ्या कार्यक्रम. जबरदस्त वेगाचा बैल आहे तो संग्राम. त्याच्या जोडीला आज पळणार आहे शंकर आणि ड्रायव्हर असणार आहे विहान जाधव. मला आठवतंय गेल्या वर्षी देवरुख बागवाडीच्या मैदानात या संग्रामनं धुमाकूळ घातला होता, पहिला नंबर काढला होता. जबरदस्त वाऱ्याचा वेग लावला होता त्याने. चल, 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 चल. शंकर अतिशय पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हे संग्राम बघा कसा पळतोय. वा. पवार बुरंबाड ही सुद्धा नामांकित जोडी आहे. संगमेश्वर तालुक्यातल्या बुरंबाड गावाहून आलेली बैल बघा कशी मेहनत बघा काय असते. एक रंगी एक शिंगी जबरदस्त तयारीचे बैल आहेत. प्रेम पवार बुरंबाडवाले सुट्टी करायला विनोद गुरव. हिर्या आणि बाबऱ्या या जोडीनं सुद्धा अनेक मैदानात गुलाल घेतलेला आहे. ए हिर्या, चल जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर सुद्धा. बैल झेंडा वटव, झेंडा वटव. शेवटचा झेंडा लागला. चला हो सांगलीवाले, येताय काय? प्रत्येक जण गुलालासाठी आलेला आहे. मंथन वैभव सावंत हा लहान मुलगा जर कोणाजवळ असेल तर त्याला घेऊन या. हे महाराज, महाराज आज असं का करतोय? कडकडन का जातोय? घे त्याला आत घे, घे त्याला आत घे, महाराजला आत घे. महाराज काय बाण त्याला सोडत नाही, कडकडनच येतोय, बाण गोटा घेतोय.
हो हो हो, जोडी सुटली. हे पक्ष्या उचलला उचलला, परत एकदा जोडी आकवतोय. जोडी फिरवायला वेळ घेतला, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते, पण गती वाढायला पाहिजे.
18 सेकंद 17 पॉईंट, 18 17.
18 18. एक राजा राजा ड्रायव्हर माळवाशीतल्या कडूंची जोडी आहे. बलमा पळतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. वासरे देखले पण जरा मेहनत करायला लागेल. जाऊ दे जोरात. मल्हार बघा उजवीकडनं कसा जातोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा झेंडा उभा करा कार्यकर्ते, झेंडा उभा करा. मल्हारला गती आहे, पिकअप आहे. आतला बैल मात्र बुजावल्यासारखा करतोय. द्वारकानाथ माने यांचा घरचा साज पळायला येतोय. द्वारकानाथ माने कुरचू, मोत्या आणि शंकर. द्वारकानाथ पांडुरंग माने कुरचुमवाले जोडी येऊ द्या मैदानात. डावीकडनं येते का उजवीकडनं येते? कुठं आहे? अजून झुकतंय? सावकाश झुपा म्हणावा, संध्याकाळी 7 वाजले तरी चालतील. का असं करतात हे चांगले चांगले जोडीवाले मला कळत नाही. तुम्हाला नंबर देऊन किती वेळ झाला? 1 वाजता चिठ्ठ्या उडवल्या होत्या.
नावं घ्या, नावं घ्या सर्वांची, पुढे पुढे नावं घ्या.
14 नंबर वाले धनश्री ओपटे आहेत का बघा, त्यांना घ्या पुढे. 14 नंबर आले माने, माने आले.
चला इथे बाहेर व्हा, चला चला इथे बाहेर व्हा, चला कोण नको इथं, चला.
द्वारकानाथ माने कुरचुम डावीकडे निघाला, मोत्या उजवीकडे निघाला शंकर. आणि या वेळेला मात्र गाडीचा या जोडीचा ड्रायव्हर आहे देवा गुरव.
अरे इथून बाहेर व्हा सर्व.
मागील अनेक वर्ष छोट्या जाधवनं या मोत्याला पळवलंय, पण आज बघूया देवा काय करतो. जबरदस्त वेगाचा बैल आहे तो मोत्या. मोत्याच्या जोडीला पहिल्यांदा शंकर आज पळणार आहे. ए मोत्या, देवा गुरव पहिल्यांदा बघा करतोय, पळव पळव पळव. हे शंकरला आत घे. अतिशय जबरदस्त प्रयत्न लागला बघा मोत्याला मानवर करून शंकरला पुढे घे. हो,
बैल धरा, बैल धरा, पुढे बैल धरा प्रेक्षक. 17 सेकंद 46 पॉईंट.
17 सेकंद आणि 46 पॉइंट. जोडी सुटली, अतिशय सुटले जोरात, जोडी सुटले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आतल्या बैलाला पुढे कर. सुंदर प्रयत्न करतोय हा नागरी, अतिशय चांगला प्रयत्न आहे. येताना गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. या नांगऱ्याचं कौतुक आहे.
18-17.
वेळ सांगा.
18-17.
18-17 वर नोंद. इकडं परश्या! पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. शेवटचा झेंडा. जबरदस्त वेगाची जोडी होती.
बापरे.
जोडी बाद. जाऊ दे जोरात.
अरे.
फॉर्ममध्ये फिरो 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 फिरो. आला.
16 सेकंद 53 पॉईंट.
13 जोडी असेल. काय एकेकाचा स्टॅमिना आहे बघा. खरोखर कौतुक करायला लागेल या ड्रायव्हरांचं. येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात.
नाही, संपला.
ला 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 ला. अर्धा तास पळवतोय मुन्ना गुराव. जाऊ दे पुढे. ए, छब्या! जाऊ दे पुढे, जाऊ दे. फिरव फिरव फिरव. हे बाहेरच्या मैदानात ये. जाऊ दे जोरात. आला आला आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. हो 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 छब्या.
17.
कसा पळतोय, चौकोन उधळतोय बैल. हे त्याला आत घे, आत घे. आला.
16 सेकंद 35 पॉईंट.
परत एकदा.
16:35.
16:35, 16:35. हा बैल हा रेकॉर्ड सगळ्यांचा मोडतोय. नानू शेठ सुरे जबरदस्त. संतोष सीताराम आनंद शिंदे आंबेरी, संगमेश्वर तालुक्यात आलेली जोडी आहे. आतापर्यंत पळालेल्या सगळ्या घाटी बैलांचा रेकॉर्ड मोडलाय. सुंदर असा मानवी आहे. आणि जोडी हे आत घे, आत घे, आत घे. मला वाटतं
सर्वांच्या माहितीसाठी 15 सेकंद 69 पॉईंट.
15:69. जबरदस्त रेकॉर्ड हे मोडण्यासाठीच बनवलेले असतात. बघा किती वेळ गेला. 16:35 चा रेकॉर्ड झाला आणि तो पुढच्या 16 सेकंदात तुटला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे.
आणि घे सर्जाला आत घे. येताना डबल वेगात यायला पाहिजे. आला सर्जा, आला सर्जा, आला भिंगारड्यांचा सर्जा आला.
19 सेकंद 46 पॉईंट.
19:46 घेऊन जा. आला वेगाची जोडी आहे. परत एकदा छोट्याचा भाऊ विहान, ज्या छोट्यानं मगाशी पहिला नंबर घेतलाय.
14 सेकंद 93 पॉईंट.
14 सेकंद 93 पॉईंट.
मस्त गेम.
छोट्या दादाचा रेकॉर्ड छोट्या भावानं मोडला. दोघेही सख्खे भाऊ, छोट्या जाधव आणि विहान जाधव. सुंदर जोडी पळाली. आता ड्रायव्हर काय करतोय? अरे हा हुतुती खेळतोय का काय? पहिलं चांगली सुटली होती, ड्रायव्हरचा पत्ता लागला नाही जोडीच्या पाटणं. ड्रायव्हरची आणि सोन्याची जोडी. परत एकदा छोट्या जाधव. बघूया छोट्या आता आपल्या बारक्या भावाचा रेकॉर्ड मोडायला सज्ज झालाय. ये चला आत ये, येऊ दे जोरात. बघूया परत छोट्या रेकॉर्ड करणार का? जबरदस्त वेग लागलाय.
17 सेकंद 62 पॉईंट.
17-62.
बापरे, कुठे रे?
सोन्या जाऊ दे जोरात. परत एकदा देवाकरांचा जोडी पळतोय. कोडेकरांची जोडी आहे. घे फिरव, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव, येताना बाहेरच्या बैलाला वाढव. जाऊ दे जोरात. परत हो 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 हो, बाद जोडी बाद. आवर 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 जोरात. जबरदस्त वेगाची बैल आहेत, तुरळच्या हरेकरांची बैल आहेत. बघा कशी बैल पळतायत. हे फिरव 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 फिरव. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय जबरदस्त राजा आणि सर्जा.
17-24.
17 सेकंद 24 पॉईंट. चल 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 चल. ओहो, दुर्दैवाने सुट्टी चुकीची झाली. सुट्टी जाऊ जोरात. परत एकदा छोट्या जाधव या जोडीवर सुद्धा बघूया काय करतोय. मुक्तार आणि पक्षाची जोडी आहे. जोडी बा छोट्याला झेंड्याची भारी हौस.
चिकट बघ किती आहे. आता सोडा मिळालं काय लागलं.
हो हो. जोडी लांजा तालुक्याची आन बान आणि शान असलेली जोडी. सन्या आणि शिवाची जोडी. ज्या बैलानं लांजावासियांच्या मनामनामध्ये घर केलंय तो अख्ख्या लांजा तालुक्याचा लाडका चण्या येतोय पळायला. आतापर्यंत त्या मालकाच्या घरात आता बक्षीस लावायला जागा सुद्धा शिल्लक नाही, एवढी बक्षीस या चण्यानं मिळवून दिली.
चला चला बाजूला व्हा, चला चला बाजूला.
तो सर्व लांजावासियांचा लाडका चण्या पळायला येणार आहे. बघूया या 2024 सालाच्या चिखलाच्या मैदानाची सुरुवात.
अरे तो उभा बांबू आहे तो वरती कर आणि परत तिकडे खाली नेतो.
बांबू आत घ्या पुढचा.
आता ठेका वर नको करू, बांबू कर.
या मैदानावरची सेकंड लास्ट जोडी चण्या आणि शिवा आणि त्याच्यानंतर शेवटची जोडी मनोहर हरमले दाभोळे राजा राजाची जोडी.
सेकंड लास्ट रजनीकांत. बांबू चाललाय
चण्या येणार म्हणजे तो गजगती येतो, येताना हत्तीच्या पावलानं चालत येतो.
माझे
एकदा का मैदानावर आला आणि शिट्टी पडली की मग मात्र कोणाची सुट्टी नाही. आतापर्यंतचा इतिहास आहे, चण्याच्या पाठीमागनं पळायची हिंमत फक्त उत्तम भाऊ चव्हाण आणि मुन्ना गुरव या दोघांनीच आतापर्यंत दाखवली आहे. कारण त्या बैलाच्या मागनं पळणं म्हणजे तितकं सोपं काम नाही. बघूया आज मुन्ना या मैदानावर काय करणार. छोट्या जाधव, विहान जाधव या दोघांचं बारीक लक्ष असणार आहे चण्या दादाकडे, कारण बऱ्याच मैदानावर अशा प्रकारची घासाघास काटेकी टक्कर, काटाकीर लढत ज्याला म्हणतात ती होते, नेहमीच होत असते मुन्ना छोट्या आणि विहान मध्ये. अरे दोनच जोड्या झाल्या, आता पुढचा काय तो येतो.
पवार साहेब, पवार साहेब 2 मिनिटं शांत.
मैदान दाखवा ना चांगलं.
ए बाबा मोबाईलची बॅटरी बंद कर, ये असा नाही खालचा
पंधरे
अजून कालोख पडलाय नाही गुलामा.
पंधरे.
ए आवाज कमी आहे.
बघा कसा येतोय तो, खरोखरच लांजावासियांचा लाडका येतो. लांजातल्या प्रत्येक घरात गेलात तर चण्याचा फोटो दिसेल. येतोच तो हत्तीसारखा सावकाश. ए चण्या! चल, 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 चल. जाऊ दे पुढे. काय झालं? घे वर, घे चण्याला आत घे. सुट्टीला या ठिकाणी परताना बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. बैलाची गती आज कमी वाटते. ज्या गतीनं बैल यायला हवा तितका आला नाही.
19 सेकंद 43 पॉईंट.